राज्याच्या राजकारणातील आताची महत्त्वाची बातमी, शिंदे फडणवीस अजित पवार या सरकारची नाचक्की करणारा व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यामध्ये प्रचंड रिकाम्या खुर्च्यांच्या समोर या तिघांचं सरकार, समोर जनता नाही, परंतु यांची भाषण ठोकण्याची जुनी परंपरा तशी चालू ठेवली आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. आपण बघू शकता, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या सरकारमध्ये त्यांनी अनेक योजना जाहीर केल्या. लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, परंतु जनतेला मात्र त्यांनी 2.5 वर्षे केलेला कारभार दिसत नाही. आपण बघू शकता, अजित पवार यांचं पुढे भाषण चालू असताना समोर सगळ्या रिकाम्या खुर्च्या आहेत आणि लोक त्यांना त्यामध्ये रस नाही, उठून जात आहेत. त्यामुळे 1500 रुपयांची योजना ही जनतेला फसवी वाटत आहे. 2 ते 3 महिने पैसे भेटतील, नंतर मात्र योजना बंद होईल. त्यामुळे शिंदे फडणवीस अजित पवार हे सरकार आपली फसवणूक करत आहे असं जनतेला वाटत आहे. त्यामुळे लोक त्यांच्या सभेला सुद्धा जात नाहीत आणि जे जात आहेत ते सुद्धा मधूनच उठून येत आहेत. त्यामुळे आता शिंदे फडणवीस अजित पवार हे सरकार हे 2 महिन्यापेक्षा जास्त राहणार नाही असं दिसतं. त्यामुळे महाविकास आघाडीच लोकांना पाहिजे व हे गद्दारी करून आलेलं सरकार नकोय असं चित्र स्पष्ट दिसतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा येईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.